प्रणाम. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्धव ठाकरे यांना नकली म्हणाले, बाळासाहेबांचा नकली पुत्र म्हणून उद्धव ठाकरे अगदी थयाट करतायत. प्रत्येक चांगल्या बापाचा मुलगा चांगलाच निघतो असं म्हणत नाही, त्यावेळेला लोक असं म्हणतात. अहो, सूर्यापोटी शनेश्वर ऐकलंय की नाही तुम्ही वारंवार वेळोवेळी ठिकठिकाणी अनेक ग्रंथात उपमा स्वरूपात सूर्यापोटी शनेश्वर. शनी कोणाचा पुत्र आहे? सूर्याचा. पण तो सूर्य आहे, पण हा शनी आहे ना. मी जर मोदींच्या जागी असतो तर मी नकली पुत्र असं म्हणण्यापेक्षा मी म्हटलं असतं की सूर्यापोटी शनेश्वर जसा जन्माला आला तसा बाळासाहेबांच्या पोटी उद्धव जन्माला आला. बरं, नकली आणि म्हणण्याचं कारण काय? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ते नकली शिवसेना म्हणून झालं होतं अमित शहाचं, ते तर डायरेक्ट बाळासाहेबांचा पुत्र नकली असं म्हणाले. जर बापाचे अस्सल गुण तत्व सत्व जर मुलामध्ये नसेल तर आपणही म्हणतो की बापाला शोभत नाही, ह्या याचा मुलगा आहे असं वाटत नाही, हा नकली वाटतो. बाप कुठे, वडील कुठे, पिताश्री कुठे? त्याच्यामध्ये लगेच यांनी संजयनी संधी साधूपणा करत हे काय हे काय हे काय, हा तर बाळासाहेब आणि मासाहेबांचा अपमान आहे. बाळासाहेबांचा आणि मासाहेबांचा अपमान कसा? बाळासाहेब नकली होते असं म्हणाले का मोदी? हम्म म्हणाले नाही म्हणाले. मासाहेब नाही म्हणाले. ओ, बाळासाहेबांचे आणि मोदींचे जे संबंध होते ना ते वेगळ्या प्रकारचे, वेगळ्या पातळीवरचे होते. आणि मोदींना माहिती आहे, मोदींनी परवाच बाळासाहेबांबद्दलची आपली कृतज्ञता बघताना म्हणाले ते की मेरा कर्ज है बाळासाहेब का मेरे ऊपर, और उनकी इच्छा थी शिवसैनिक को करने की, करके मैंने एकनाथ शिंदे को किया. हे शिवसैनिक कुठे हा उद्धव? उद्धव शिवसैनिक नाही, म्हणून मी खऱ्या शिवसैनिकाला केला असं बोल. आणि बाळासाहेबांचं ऋण आहे की नाही मोदींवर? आहे. गुजरात दंगलीच्या काळामध्ये ज्यावेळेला वाजपेयींनी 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 आणि संघ परिवारातल्या काही धुरीणांनी मोदींना गुजरातच्या मंत्रिपदावरून हटवायचं ठरवलं आणि वाजपेयींनी जाहीरपणाने राजधर्म, कारण वाजपेयींना स्वतःची सेक्युलर प्रतिमा जपायची होती म्हणून त्यांनी राजधर्म वगैरे उपदेश केला मोदींना, जो त्यांनी काय ऐकला नाही आणि तो ऐकला नाही म्हणूनच मोदी मोदी राहिले. ते जर वाजपेयींनी सांगितलेलं ऐकलं असतं तर मोदी मोदीही नसते झाले, पंतप्रधानही नसते झाले. पण त्यावेळेला बाळासाहेब मोदींच्या बाजूने उभे राहिले. मोदी पंतप्रधान व्हावेत याच्याकरता जी वातावरण निर्मिती करायची त्याच्यामध्ये बाळासाहेब होते. हिंदुत्वाचा ज्वलंत असा एक अग्निडोम ज्वालामुखी हा मोदींच्या रूपाने काय म्हणतात त्याला फुटायच्या मार्गावर आहे, हे पहिलं ओळखणारी व्यक्ती बाळासाहेब होते. त्यामुळे बाळासाहेबांच्या बद्दल मोदींच्या मनामध्ये काही पूर्वग्रह असणं, विकल्प असणं, किल्मिष असणं अशक्य. मासाहेब तर काय सातारात मातृदेवता होती. न मातु परत दैवतम असं जे म्हणतात, मातेसारखं दैवत नाही. दैवत म्हणजे मासाहेब होता. मी पण स्वतःहून अनुभव घेतलेला आहे. बाळासाहेबांचा माझा मतभेद झाले, भांडण झालं, अगदी त्यांनी दिसेल दिसेल ते मारून टाका म्हणून सांगितलं, इथपर्यंत गेलं. त्याच्यातून मला संरक्षण देणाऱ्या, मला वाचवणाऱ्या आणि बाळासाहेबांचा राग थंड करणाऱ्या कोण होत्या? मासाहेबच होत्या. त्यांनी सांगितलं आपल्या घरातला हा मुलगा आहे, इतकं रागून कसं चालेल, आणि तुमच्या शिवसैनिकांना काही कळत नाही, आठ दिवसांनी तो घरी असेल आपल्या, तुमच्याशीच गप्पा मारत असेल आणि तुमचा विश्वासू मित्र हे आहे, तो मित्रच म्हणायला पाहिजे. तुम्ही कशाला त्याला असं मारून टाका वगैरे कशाला आदेश देता? आणि ते विलेपार्ल्याच्या जाहीर सभेत, ते विलेपार्ला निवडणुकीच्या वेळची गोष्ट सांगतोय मी, हा तर रमेश प्रभू ज्या वेळेला निवडून आले त्यावेळेची, कारण मी शंकरांच्या बाजूने होतो आणि प्रभाकर कुंट्यांच्या बाजूने होतो. तर मासाहेबांना नाही हो बोलले ते, संजय काय उगाच खोट्यारडेपणा करतो. जे मोदी बोलले ना ते बोलले आणि ते उघडपणे बोलले, जाहीरपणे बोलले. नकली कोणाला म्हणाले? ते उद्धवला नकली म्हणाले, बाळासाहेबांना असलीच म्हणाले. मासाहेबांचा अपमान नाही केला. तूच ही काडी घालतोय, तूच लोकांमध्ये गैरसमज पसरतोय, तूच रॉंग इंटरप्रिटेशन देतोय की हे बघा, हे बघा, हे बघा, मोदींनी अपमान केला मासाहेबांचा आणि बाळासाहेबांचा, त्यांच्या पुत्राला नकली म्हणाले. अरे नकली म्हणजे काय? तू पण जेव्हा तेव्हा नकली अकली करतो ना. नकली म्हणजे काय? हा एक साचा आहे, हा एक उद्गम आहे. आपण म्हणतो ना, गंगा गंगोत्रीला निर्माण झाली तेव्हा ती किती पवित्र होती, पण पुढे तिची गटार गंगा झाली आणि म्हणून तर गंगाचं शुद्धीकरण आयोग नेमावा लागला, प्राधिकरण नेमावं लागलं. कारण गंगा होती ती उद्गमापाशी पवित्र होती, स्वच्छ होती, सुंदर होती, शुद्ध होती. पुढे तिची गटार गंगा झाली.
मोदींना काय म्हणायचं होतं? मोदींना हेच म्हणायचं होतं की बाळासाहेब ही गंगोत्री आहे, पण ती जी गंगा उदयाला आली उद्धव नावाची, तिची पुढे गटार गंगा झाली. तू मुद्दाम करतोयस संजय, तुला माहिती आहे की मोदींना बाळासाहेबांना नाही दोष द्यायचा, पण उद्धवच्या बद्दल महाराष्ट्रात सहानुभूती नाही आहे. उद्धवला नकली म्हटलं, उद्धवला नकली म्हटलं तर ते चालणार नाही. मग बाळासाहेबांचा अपमान असं केलंस तू, बाळासाहेबांचा अपमान कुठे केलं मोदींनी त्या दोघांचा अपमान? उलट बाळासाहेब असले त्यांच्या पोटी असलं कार्ट जन्माला यावं याचं दुःख व्यक्त केलं त्यांनी. तू पण बोलतोस ना, मी जी भाषा बोलतोय, तू आता राज ठाकरेंना लांडगा म्हणालास रे, ते त्यांचे पुतळे होते. मग तिकडे नुसतं नकली म्हटलं उद्धव ठाकरेंना, म्हणून तुझा एवढा थैथळाट, तुझ्या डोंगरात मोर्चा कोबल्यासारखा तू बोंबलतोयस. मग तुझ्या वेळेला राज ठाकरेंना लांडगा म्हणतोस, त्यावेळेला लांडग्याचा काका कोण ठरवतोस? मग तुझ्या तोंडी नाही का बाळासाहेबांचा अपमान होत? जर राज ठाकरे लांडगा आहे असं तू म्हणतोस, तर राज ठाकरे हे जर लांडगा असतील तर लांडग्याचा काका कोण? मग त्यावेळेला नाही बाळासाहेबांचा अपमान होत? नाही होत. त्यावेळेला श्रीकांत ठाकरेंचा अपमान नाही होत. एवढा मोठा संगीतकार थोर, त्याचा नाही अपमान होत, ते चालतं. राज ठाकरेला तू लांडगा म्हटलेलं चालतं. यांनी तर असं काही कुठे या प्रकारे लांडगा, डुक्कर वगैरे असं नाही म्हणाले ते, ते एवढंच म्हणाले नकली आहे. असली बाळासाहेब होते. अरे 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 अरे, ती खंत आहे, व्यथा आहे, ती महाराष्ट्राची व्यथा आहे, ती काय एकट्या मोदींची आहे? मोदींची नाही, सगळ्यांचीच आहे की अरे अरे बाळासाहेब कुठे आणि उद्धव कुठे. तर ते त्या ह्याच्यामध्ये ते असली नकली म्हणाले. लगेच उद्धव पंतप्रधान ज्यांना जगामध्ये पहिल्या पाच नेत्यांमध्ये तीनच खरं तर, एक दोन तीन चार, चौथ्या क्रमांकावर येते जगामध्ये, त्यांना बेअकली म्हणतो, पंतप्रधानांना बेअकली म्हणतो. हा राष्ट्राचा अपमान आहे. ज्या राष्ट्राने पंतप्रधानपदी मोदींना निवडून दिलं त्या राष्ट्राचा हा अपमान आहे संजय. आणि उद्धवजी तुम्ही पण लक्षात घ्या, तुम्ही ज्या वेळेला तुम्हाला नकली म्हटलं याचा सूड म्हणून तुम्ही पंतप्रधान मोदींना बेअकली म्हणता, अरे तुमची लायकी काय, तुमची पात्रता काय, योग्यता काय? तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींना एकशे चाळीस करोड लोकांमधले तुमच्यासारखे दळभद्री कर्म दरिद्री असे जर काही सोडले तर ज्यांच्या आधाराचा तो विषय आहे त्यांना तुम्ही या पद्धतीने बेअकली म्हणता? हा, अरे तुमच्या अकलेचं दिवाळ निघालं म्हणून तर तुमची सत्ता गेली, आणि तुमच्या अकलेचं दिवाळ निघालं म्हणून तर तुम्ही महाआघाडीत गेला, आणि तुमच्या अकलेचं पार दिवाळ निघालं म्हणून तर तुम्ही अजून त्या याचे पुसताय. संजय असता तर वेगळं म्हणाला असता, मी नुसतं जोडे पुसतायपर्यंत थांबलो. संजय असं बोललेला आहे, व्हिडिओ आहे एका भारतीय जनता पक्षामध्ये आलेल्या काँग्रेसच्या नेत्याबद्दल की तो कोण बोललाय? संजय बोललाय. संजयची भाषा आहे. मी नुसतं एवढंच म्हणतो, जोडे पुसताय तुम्ही राहुल गांधीचे. मग ते नकली तुम्हाला असली बापाचा नकली मुलगा, म्हणजे ज्याच्यामध्ये काही गुण नाही, ज्याच्यात काही गुण नाही, कुठे आदर्श नाही, कुठे ती तत्व नाही, ती तत्वनिष्ठा नाही, ते हिंदुत्व नाही, ते समाजावरचं एक प्रेम नाही. काय वारसा वारसा म्हणजे डीएनए फक्त एक आहे, बाकी काय आहे? डीएनए म्हणजे वारसा नाही. वारसा हा विचारांचा असतो, आचारांचा असतो, तत्वाचा असतो, सत्वाचा असतो. तो नाही म्हणून नकली एवढंच मोदी म्हणाले. त्याच्यावर तुम्ही बेअकली म्हणता त्यांना. आणि राज ठाकरे काकाच्या पुतण्याला लांडगा म्हणतो तेव्हा काकाबद्दल काय आदर दाखवतो? अति झालं, अति झालं, अति झालं. मला वाटतं ना की जसं हिंदूंच्या सहिष्णुतेमुळे मुसलमानांची धर्मांधता बोकाळतीये, तसं या फडणवीस, शिंदे, अजितदादा आणि यांचे सगळे महायुतीचे सगळे नेते यांच्या अतिसहिष्णुतेमुळे यांची मदांधता ठाकरे पवारांची वाढत चालली आहे. मी परिणामाला तयार असतो नेहमी, मी परिणामांना घाबरत नाही. पण आता पंच्याहत्तर वर्षानंतर, ह्या साठ वर्षानंतरच पंधरा वर्ष मी बोनस जगलेलो आहे आणि मी तर बिग बॉसमध्ये आत्महत्येची भाषा केलेली आहे. त्यामुळे मला उद्या काही वेडवाकडे झालं मला काही फरक पडत नाही. फक्त माझी एकच विनंती आहे, अर्धवट मारून टाकू नका. मला डायबिटीस आहे, त्रास होत मी वर्षानुवर्ष खितपत नाही पडणार. एक घाव दोन तुकडे करून टाका माझे, मला काही फरक पडत नाही. झालंय माझं जगून. मी तर एकदा बोललो होतो की जर मृत्यू समोर आला तर मी त्याला सांगेन की ये मृत्यू ध्यान तुझे मात्र मला लागले. त्यामुळे याची प्रतिक्रिया म्हणून कोणी काही केलं, I don't bother, मला काय फरक पडत नाही. माझं जगून झालंय. लोक जे दोनशे वर्षात नाही जगणार ते मी पंच्याहत्तर वर्षात जगलो, असं जीवन जगलो. त्यामुळे मी नाही घाबरत. मला एक तर धमकी देत नाही कोणी, आणि धमकी दिली तर मी काय करेन हे त्यालाही माहिती. तर राज ला लांडगा म्हणणाऱ्यांनी बाळासाहेबांचा अपमान नाही का केला? लांडग्याचा काका असं म्हणतोस ना तू लेका. संजय, काय हे आपल्या मैत्रीची अशी शोकांतिका होईल असं मला वाटलं नव्हतं, नाही असं सगळं बोलावं लागेल असंही वाटलं नव्हतं. मोदी म्हणाले हा नकली आहे, ते या अर्थाने नाही म्हणाले की बाळासाहेब असली नाहीत, मासाहेब असले नाहीत, ते असलीच आहे.
शंकर पार्वतीच्या जोडीसारखी किंवा विष्णू लक्ष्मीच्या जोडीसारखी बाळासाहेब आणि मासाहेब ही जोडी तशीच आहे. तो लक्ष्मी नारायणाचाच जोडा आहे. पण हा जोडा निघाला ना, त्या जोड्याकडून हा जोडा निघाला ना, त्याच्याबद्दल ते म्हणाले की हा नकली, त्याच्यावर बेअकली पंतप्रधानांना. हे जर दुसऱ्या राष्ट्रामध्ये काही घडलं असतं ना तर लोकांनी काय केलं असतं विचार करा. प्रेषित मोहम्मद पैगंबराबद्दल कार्टून काढलं म्हणून चाळीस देशांमध्ये दंगे झाले, हजारो माणसं मारली गेली. नुसतं एक कार्टून काढलं, कोरोनाचं पान फाडलं म्हणून लाखो लोकांवर हल्ले झालेत आणि हजारो माणसं मेली. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या देशाचे राष्ट्रपुरुष आहेत. या राष्ट्रामध्ये भगवान श्रीरामाचा, भगवान कृष्णाचा अपमान आणि या पद्धतीचं त्यांच्याबद्दलची शिवीगाळ, अभद्र, अश्लील, अश्लाघ्य, असभ्य अशी भाषा ही प्रभू श्रीराम आणि साक्षात भगवान श्रीकृष्ण यांच्याबद्दल करणं जितकं आक्षेपार्ह, गर्ह्य आणि दंडनीय, तेवढंच आज या क्षणाला मोदींसारख्या एका आपलं भाग्य भारतीयांचं म्हणून लाभलेल्या महापुरुषाबद्दल बोलणं हे चुकीचं आहे. स्वतःची लायकी बघ रे एकदा, आरशात बघ रे उद्धवा, आरशात बघ, आपलं कर्तृत्व आठव. आपले चाळीस लोक सोडून गेले यातला आपला दळभद्रीपणा विचारात घे. आणि मी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांना पण सांगेन की ती जी शमीच्या झाडावर ठेवलीत ना शस्त्र सगळी तुम्ही दस विजयादशमीची वाट पाहत, तसं करू नका. सगळी शस्त्रास्त्र तुमच्या भांडारातली काढा आणि प्रतिकार करा, प्रतिशोध घ्या, प्रतियुद्ध करा. एकतर्फी चेचत चाललेले दिसत आहेत ते तुम्हाला आणि तुम्ही प्रतिकार करत नाही. मला तर काही कळतच नाही. असं कोणता निर्बंध तुमच्यावर आहे की माझ्याकडे खूप आहे पण मी बोलणार नाही, सांगण्यासारखं माझ्याकडे गौप्यस्फोट खूप आहेत पण योग्य वेळ आली की करेन. हे मगाशी मी एका याच्यात बोललोय तेच परत बोलतो. तुम्ही महात्मा गांधींचा तो आदर्श ठेवू नका की एका गालावर मारले तर मी दुसरा गाल पुढे करेन. सध्या फडणवीस, शिंदे आणि अजितदादांचं हे चाललंय. खरे महात्मा गांधींचे महाराष्ट्रातले अनुयायी शिंदे फडणवीस आहेत की एका गालावर मारले की दुसरा गाल पुढे करतात, म्हणतात इकडे मार, आणि मारणारे पवार, उद्धव ठाकरे, हा संजय राऊत, सुषमा अंधारे.
प्रियंका चतुर्वेदी, हा हे लोक काय चाललंय काय? सोडा गांधीवाद आणि या सावरकर वादामध्ये फडणवीस, शिंदे, अजितदादा, अजितदादांना फार नाही मी गृहीत धरत, पण हे दोघं हे योद्धे आहेत. त्यांनी शमीच्या झाडावरची शस्त्र काढायची वेळ आलेली आहे. फार वेळ झाला नाही, फार वेळ झालेला आहे, उशीर झालेला आहे खरं म्हणजे, निम्मी लोकसभा संपली. पण तुमच्या नेत्यांची अशी विटंबना होत असताना, निंदा नाही म्हणत मी, विटंबना करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदींना बेअकली म्हणणं ही विटंबना आहे, ही राष्ट्राची विटंबना आहे, ही राष्ट्राची बेअब्रू करणं आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर हे सगळे संवाद ज्या वेळेला C N N, B B C, Fox याच्यावर जातात आणि जातात त्यावेळेला आंतरराष्ट्रीय पातळीवर मोदींनी जो देश कैलास पर्वतासारखा पवित्र आणि उत्तुंग केलाय, त्यांची प्रतिमा जशी आहे, मी तर हिमालय म्हणतच नाही मोदींना, मी तर म्हणतो कैलास पर्वत आहे. त्याच्या आजूबाजूला लोक असं म्हणतात की कैलासला कोणी प्रदक्षिणा पण घालू शकत नाही, हेलिकॉप्टर उतरत नाही, असा तो नेता, त्याच्यावर उद्धव टीका करतो, बेअकली म्हणतो, आणि तुम्ही काही करत नाही, काही बोलत नाही. निदान बोला तर खरी. खरं म्हणजे जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं तुम्ही एव्हाना या सगळ्यांना. तुमच्याकडे हत्यारं होती, तुमच्याकडे प्रकरणं आहेत ना, मग त्यांनी तुमच्या लोकांना जेलमध्ये टाकलं ना. इमर्जन्सीत तर इंदिरा गांधींनी कोणाला सोडलं? कोणाला नाही सोडलं ना. सगळे शेकडो हजारो लोक टाकले ना जेलमध्ये. तेच तुम्ही लोक आता बाहेर येऊन इकडे आहात ना. भारतीय जनता पक्षात कोण आहेत? बहुसंख्य नेते जेलमध्ये जाऊन आलेलेच आहेत आणि ते कारण नसताना गेलेले आहेत. इमर्जन्सी ही निर्माण केली गेलेली इमर्जन्सी आहे आणि ती शरद पवार आणि अजित यांनी, तुमच्या उद्धवनी महाराष्ट्रात निर्माण केलेली आहे. तुमचा जर पराभव झाला शिंदे फडणवीस, तर तो तुम्ही ओढून घेतलात. याचं कारण तुम्ही जेव्हा प्रत्युत्तर द्यायचं होतं, प्रतिकार करायचा होता, प्रतिशोध घ्यायचा होता आणि प्रतियुद्ध करायचं होतं, प्रतिघात करायचा वेळेला, त्यावेळेला तुम्ही तो केला नाही. त्यावेळेला तुम्ही म्हणत आहात की योग्य वेळ, योग्य वेळ, योग्य वेळ. अयोग्य माणसांनी त्यांची वेळ साधली आणि तुमचा पराभव केला. हे इतिहास नमूद करील, लक्षात ठेवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.